गांजाचा व्यापार हुपरीत कोण चालवत होतं? आरोपी एलसीबीच्या जाळ्यात. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या आदेशानुसार कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने हुपरी येथे बेकायदेशीर गांजाची विक्री करणाऱ्यावर धडक कारवाई करत एक किलो सहाशे ग्रॅम गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत मौनुद्दीन मुजावर, वय सत्तावीस, राहणार संभाजीनगर हुपरी, तालुका हातकणंगले या इसमाला ताब्यात घेण्यात आले. जिल्ह्यातील अवैध व्यवसाय व अंमली पदार्थ विक्री विरोधात पोलिसांनी कंबर कसल्याने ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही मोहीम राबवली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील संभाजी मानेनगर झोपडपट्टीजवळ उघड्यावर गांजाची विक्री होत असल्याचे समजताच पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली पंचवीस जुलै रोजी कारवाई करण्यात आली. तपासणी दरम्यान संशयिताकडून गांजा हा अंमली पदार्थ सापडला. पंचासमक्ष कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून एकूण एक किलो सहाशे ग्रॅम गांजा व साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.